नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
भारताच्या इतिहासातील शिवकालीन युद्धकला सादर करणाऱ्या रणरागिणी, फुलांची आकर्षक सजावट असलेला जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत मुख्य स्वराज्य रथ, ढोलताशा पथकाचा रणगजर, सनई चौघड्याचे मंगलमय सूर, शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा नयनरम्य वातावरणात पुण्यात चक्क शिवशाही अवतरली. निमित्त होते शिवजयंती महोत्सव समिती पुणेतर्फे लाल महाल येथून आयोजित शिवजन्मोत्सव स्वराज्य रथ सोहळा या भव्य दिव्य मिरवणुकीचे. तब्बल पंच्याण्णव स्वराज्य रथांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. लाल महालातील जिजाऊंच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत रथावरील शिवज्योत प्रज्वलन करीत मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीचे यंदा बारावे वर्ष आहे. भारताच्या इतिहासातील शिवकालीन युद्धकला सादर करणाऱ्या एक्कावन्न रणरागिणींच्या औरंगासूर मर्दिनी भद्रकालिनी रणरागिणी महाराणी ताराराणी शौर्य पथक मर्दानी युद्धकला सादर केली.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.